बारा पत्थर ते राजवाडे संशोधन मंडळपर्यंतच्या करण्यात आलेल्या अर्धवट रस्त्याच्या कामामुळे नागरिक त्रस्त झाले असून अनेक अडचणींचा नागरिकांना सामना करावा लागत आहे. मनपा प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन रस्ता करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. तात्काळ रस्ता न झाल्यास आंदोलनाचा इशारा नागरिकांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून बारा पत्थर ते राजवाडे संशोधन मंडळापर्यंत रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम सुरू आहे. मात्र पोस्ट ऑफिस जवळच्या रस्त्याचं काम रखडल्याने त्या परिसरात गटारीचे पाणी रस्त्यावर आलं आहे. त्यामुळे नागरिकांना गटारीचे पाणी ओलांडून जावं लागत असल्याने नागरिकांनी तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत.
मी डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे, या धुळे जिल्ह्याचा सामाजिक कार्यकर्ता. अतिशय सुंदर काम चालू आहे, त्यात काहीच विषय नाही आहे. परंतु काही या ठेकेदाराने जे काम घेतलेलं आहे, काम सुशिक्षित आहे, सुरक्षित आहे, चांगलं आहे, परंतु एवढा मोठा नालीला नालाच करून टाकलेला आहे. पोस्ट ऑफिसमध्ये येणारे जाणारे नागरिक असतात, त्यांना ते वयोवृद्ध असतात, त्या वयोवृद्ध नागरिकांना जाणार कुठून, येणार कुठून, तर कुठं येत नाही. तरी ठेकेदारांनी याच्यात व्यवस्थित काहीतरी ठेवायला पाहिजे. त्यानंतर इथे शाळा आहे, या शाळेत येणारे लहान लहान लेकरं असतात, ते अक्षरशः नालीत कुदून येतात. या ठेकेदाराला समज द्या आमदार साहेब, जर लवकरात लवकर या नालीचं काम केलं नाही तर मला आंदोलन करण्यास भाग पाडू नये. आणि शहरामध्ये गंदगी जास्त झालेली आहे, ते गंदगी सुद्धा सुधारण्यात यावी ही माझी विनंती आहे. तर नाली व्यवस्थित काम करावं, नागरिकांना तकलीफ होऊ नये या संदर्भात मी आपल्याला विनंती करतो. बघू शकता, माय महिलांना उतरतील का पडतील, म्हणून लवकरात लवकर ठेकेदारांनी या ठिकाणी काहीतरी बंदोबस्त करावा, अन्यथा एका आई ताई पडल्या तर मी आंदोलन इथेच करेल नालीत बसून. म्हणून लवकरात लवकर या ठेकेदारांनी विल्हेवाट लावावी, नाही तर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आमदार साहेब, लक्षात घ्या. धन्यवाद.
लवकरात लवकर रस्त्याचं काम न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.